नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून हृदयद्रावक बातमी. बीडच्या पाटोदा रुग्णालयासमोर भरधाव बसने घेतला दोन निरपराधांचा जीव. भाटेवाडीच्या बाळू आणि लता वायकर यांचा जागीच मृत्यू. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बीडच्या पाटोदा ग्रामीण रुग्णालयासमोर नांदेडहून पुण्याकडे जाणाऱ्या एम एच चौदा एक्स सात नऊ सहा दोन क्रमांकाच्या भरधाव बसने दुचाकीस्वार बाळू केशव वायकर आणि त्यांच्या पत्नी लता वायकर यांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की दोघेही रस्त्यावर दूर फेकले गेले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर इजा होऊन जागीच मृत्यू झाला. वायकर दाम्पत्य बाजारासाठी भाटेवाडीहून पडोद्याला येत होते. अपघातानंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली, पण मृतदेह रस्त्यावर पडलेले पाहून संताप व्यक्त केला. यामुळे नांदेड पुणे महामार्गावर काही वेळ वाहतूक ठप्प होती. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेह रुग्णालयात पाठवले आणि वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांनी रस्ता सुरक्षिततेच्या अभावावर प्रश्न उपस्थित केला, कारण या मार्गावर यापूर्वीही अनेक अपघात झाले आहेत. बीड जिल्ह्यातील वाढत्या अपघाताचे सत्र कधी थांबणार? रस्ता सुरक्षिततेसाठी काय उपाय होणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.